नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. निसर्गरम्य ठिकाणी पावसाळ्यामध्ये फिरायला जायला तर सगळ्यांनाच आवडतं. अगदी पुणे सोलापूर रोडवर भुलेश्वर फाटा म्हणून आहे आणि हे मंदिर अगदी टेकडीवर आहे. पुण्यापासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरच्या मध्ये असणारं हे मंदिर खूप छान आणि भव्य दिव्य असं आहे. मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यावर अत्यंत थंडगार असं वाटतं. पिंडीसमोरच मोठा असा नंदीसुद्धा आहे आणि पिंड देखील अत्यंत सुशोभित आहे. मंदिरामध्ये आपल्याला कुठल्याही मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला अखंड अशा आढळणार नाहीत. अगदी पांडवकालीन हे मंदिर आहे आणि काम देखील त्याच्यावर कोरीव असं केलेलं आहे. तुम्ही जर या इथे आलात तर नक्कीच दर्शन घ्या. आम्ही लहानपणी या इथे चालत जायचो. आम्हाला हे मंदिर अगदी दहा बारा किलोमीटरच्याच अंतरावर आहे. तर असं छान असं दर्शन घेतल्यानंतर न निसर्गाचा आनंदसुद्धा घेतला आणि हा आपला मिनी ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.